चांगली जिंदगी चालली होती माझी. नंतर मग मी बँकेत नोकरीला लागलो. एक सो एक इथं खतरों के खिलाडी आता ते की. बघूया आज कोण भेटतंय नशिबात.
सर, आत येऊ का?
आता काय मांडीवर बसून विचारशील? ये बस, एवढा तर आतमध्ये आलायस.
सर, माझं खातं चेक करा.
नाही होणार, सर्व्हर डाऊन आहे.
चार्जिंगला लावा, तोपर्यंत आहे मी इथे.
अरे बाबा, वरूनच नाही येत आहे सर्व्हर.
हा, मग काय झालं? दरवाज्यातून बोलवा त्याला. हा काय उघडाच तर आहे.
अरे तू काय जरा डोक्याने मंद आहे का रे? आणि सगळं करण्याआधी आधी तू तुझी केवायसी कर.
अहो वायसी का पूर्ण करा.
अरे भल्या माणसा, केवायसी कर, वायसी नाही.
अहो पण डॉक्टरने तर मला सिटी स्कॅन करायला सांगितलंय, माझ्या डोक्यामध्ये किडा आहे ना.
काय चुकत नाही डॉक्टरांचं. तू बँकेच्या खात्याची केवायसी कर आणि नंतर सिटी स्कॅन कर.
अरे बापरे, खात्याला पण ताप भरतो. द्या मग इकडे, मी नेतो डॉक्टरकडे.
अरे हा कुठं अडकलो मी? आजोबा आजोबा सावकाच्या सावकाच्या. ए उठ रे, आजोबांना बसायला जागा दे, नंतर बघू तुझं काय ते.
उठ रे, आजकालच्या पोरांना आहे ना शिस्तच नाही राहिली.
थांबा थांबा, जातोय मी. चार दिवस राहिले त्याच्यात पण किरकिर किरकिर किरकिर. घ्या बसा.
काय बोलताय आजोबा?
माझं खातं चेक करा, माझं पैसे कट होत आहेत.
आज नाही होणार आजोबा, आज कम्प्युटर काम नाही करत आहेत.
का? मग तू करतो ना, तू कर. तू काय इथं फुकटचा पगार घ्यायला बसलायस काय?
आता काय सांगू ना आजोबा, मला सांगा तुमच्या खात्याची केवायसी आहे?
वायसी काय पुरा खांबा पितो मी, मला काय कमी समजलंस तू?
बाबा मी तुमच्या समोर हात जोडतो, मला सांगा तुमच्या बँकेत आधार कार्ड लावलं वय?
तुझी शपथ आधार कार्ड नाही पण बारकं पोरग लागलंय.
बाबा, मी हात जोडतो, तुम्ही घरी जावा. कम्प्युटर चालेल झाले की मी तुम्हाला स्वतःहून कॉल करतो.
परत येतो आणि जर झालं नसलं ना तर तुला घरातच घेऊन जातो.
मला नेऊन काय करणार आव?
तुला नेल्यावर समजेल.